कळमेश्वरात उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा. कळमेश्वर येथील स्थानीय जोड मारुती चौकात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीत जिल्हाप्रमुख उत्तम कापसे, उपजिल्हाप्रमुख मधुकर दळवी, तालुका प्रमुख बाळूभाऊ जाचक, बाबाराव गोतमारे, अण्णाजी कुरळकर, माणिकराव चांदूरकर, सुरेश लंगडे, मोरेश्वर रक्षक, दिवाकर कडू, विष्णूजी इखार, मोरेश्वर डेहनकर, अरुण रत्नपारखी, अनिल गिरी, राकेश सोनवणे, अजय वरघट, नामदेव चौधरी, थानसिंगजी पटले, माजी नगरसेवक सुनील शिकंडे, प्रभाकर खसारे, खुशाल खसारे, बळवंता मानकर, शहर प्रमुख राजू बोरकर, उपशहर प्रमुख प्रदीप कटारमल, शहर उपप्रमुख विलास बारमासे, तालुका उपप्रमुख इम्रान पठाण, प्रसिद्धी प्रमुख अनिल चौरे, राहुल हिवराळे, कमलाकर मानकर, अलोक बोबडे, निखिल कट्यारमल आदींची उपस्थिती होती.